अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. टीप नंबर एक, लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थांना लागतो, जसे की दही आणि दुधाला लगेच वास लागतो. दोन, लसूण गरम कुकरच्या झाकणावर ठेवल्याने त्याच्या कुड्या पटकन निघून येतात व लसूण कमी वेळात सोलला जातो. तीन, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात बनवताना कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या कराव्यात, भात छान सळसळीत होतो. चार, चपातीच्या डब्यात चुकूनही न्यूजपेपर ठेवू नये, का गरम चपाती न्यूजपेपरवर ठेवल्याने पेपरवरची शाई चपातीला लागते आणि हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही, म्हणून डब्यात नेहमी एखादे सुती कापड किंवा टिश्यू पेपर ठेवावा. पाच, आलू पराठा बनवताना बटाट्याच्या सारणामध्ये थोडा लोणच्याचाही मसाला घालावा, पराठे मस्त चविष्ट बनतात. सहा, कचऱ्याचा डब्बा वेळोवेळी स्वच्छ करा व डब्यात प्लास्टिक बॅग ठेवावी, म्हणजे कचऱ्याचा डब्बा खराब होणार नाही व त्यामुळे घरात झुरळे, मुंग्याही होणार नाहीत. सात, दह्याची लस्सी करताना त्यामध्ये पाण्याऐवजी दुधाचा वापर करा, लस्सी अजून जास्त टेस्टी लागते. आठ, कधीकधी लोक केळी खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतात. केळाचा कूलिंग इफेक्ट असतो आणि जर तुम्ही ते फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर खाल्ले तर तुम्हाला सर्दी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. केळी फ्रीजमध्ये ठेवल्याने काळी पडते, म्हणून बाहेर ठेवा. नऊ, दहीवडा बनवताना डाळीला फोडणी देताना उकडलेला बटाटा चांगला मॅश करून मिक्स करून घ्या, वडे मऊ आणि चविष्ट होतील. दहा, पराठे बनवताना पिठात उकडलेला बटाटा किसून घातल्याने पराठा खूप चविष्ट होतो. अकरा, बटाटे काही काळ रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यानंतर कोंब फुटतात. बटाटे नेहमी कोरड्या आणि कोरड्या जागी ठेवावेत. रिपोर्टनुसार कोंब आलेले बटाटे खाण्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. बारा, कढी करताना उकळी येईपर्यंत ढवळत राहावे आणि उकळी आल्यानंतर ती मंद आचेवर शिजवावी. तेरा, खिरीसाठीचा तांदूळ मिक्सरमध्ये थोडासा बारीक वाटून हवाबंद डब्यात ठेवले असता तीन ते चार महिने टिकतो. चौदा, डाळींना किडीपासून वाचवण्यासाठी त्यात एरंडेल तेलाचे तीन ते चार थेंब टाकावेत. पंधरा, भात किंवा खिचडी जर भांड्याच्या तळाशी लागली तर परातीमध्ये पाणी घालून खिचडीचे भांडे त्या परातीत ठेवावे. त्यामुळे तळाशी लागलेली खिचडी भात अलगद निघून येईल. सोळा. अंडी उकडताना पाण्यात थोडे विनेगर टाकून उकडायला ठेवल्याने अंडी फुटून अंड्याचे बलक बाहेर येत नाही. सतरा. डाळ कांदा बनवताना भाजी अधिक चविष्ट होण्यासाठी हरभऱ्याची डाळ अर्धा तास आधी पाण्यात भिजत घालावे. अठरा. दही जास्त आंबट हवं असेल तर भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावा, दही छान आंबट होईल. एकोणीस. बटाटे पटकन उकडावे म्हणून बटाट्याचे काप करून शिजवा, त्यामुळे बटाटे लवकर उकडतात, गॅसची सुद्धा बचत होते. वीस. उकडलेली अंडी गरम असताना सोलू नये, याऐवजी उकडलेली अंडी थोडा वेळ थंड पाण्यात ठेवल्याने त्याची सालपटे अलगद निघतात. एकवीस. सुक्या खोबऱ्याच्या वाट्या खवट होऊ नये म्हणून त्यासाठी तूर डाळी किंवा तांदळामध्ये खवून ठेवत म्हणजे खोबरे खराब होणार नाही. बावीस. पोळ्याच्या डब्यात रुमाल खाली किंवा पेपर खाली आल्याचे एक दोन तुकडे ठेवावेत, पोळ्या खराब बऱ्याच वेळ नरम राहतात. तेवीस. मस्त कुरकुरीत भजी बनवण्यासाठी बेसन पिठात थोडे मक्याचे पीठही मिक्स करावे. चोवीस. जर बदाम दहा पंधरा मिनिटे गरम पाण्यात बुडवून ठेवले तर त्याची साले लवकर निघतात. पंचवीस. पोहे करताना कांदा परतताना कांद्यासोबत थोडी साखर घातल्याने पोहे टेस्टी तर होतातच, त्याचबरोबर जास्त वेळ होऊन देखील मऊ राहतात. सव्वीस. भाजी शिजवताना वाफेचे पाणी खाली पडू नये यासाठी भाजी अर्धवट शिजत आल्यावर झाकण ठेवा. सत्तावीस. पुरणाची डाळ शिजवून झाल्यावर पुरण परतण्याआधी ज्या पातेल्यात पुरण परतणार आहात त्या पातेल्याच्या आतल्या बाजूने थोडा तेलाचा थर लावावा. त्यामुळे गूळ आणि साखर टाकल्यानंतर पातेल्याच्या तळाशी चिकटणार नाही. अठ्ठावीस. कोणतीही ग्रेव्ही बनवताना टोमॅटो छान पिकलेले वापरावेत, रंग छान येतो. एकोणतीस. पालक प्युरी बनवताना पालक गरम पाण्यात टाकल्यानंतर लगेच काढून बर्फाच्या पाण्यात घालावा, त्यामुळे पालकाचा रंग हिरवागार राहतो.
तीस. कडधान्य टिकवण्यासाठी त्यांना थोडेसे तेल लावून कडक उन्हात वाळवावेत. वाळवून बरणीत भरून ठेवावे. एकतीस. डोसा बनवताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून कांद्याचा तुकडा तेलात बुडवून चांगला फिरवावा. बत्तीस. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीप्रमाणे शिरा करावा, जास्त चवदार होतो. तेहतीस. भाजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मग त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल धरतो. चौतीस. तळलेले पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूजपेपर वापरू नये, त्याऐवजी टिश्यू पेपर वापरावा किंवा कोरा पेपरही वापरू शकता. पस्तीस. पनीर बनवताना निघालेले पाणी टाकू न देता ते पाणी चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना वापरावे. यामुळे चपाती किंवा पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतात.